लाडके नेते आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. एकदा जोरदार घोषणा देऊया, छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! मान्यवरांना विनंती करते, कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. वादळ येतील, संकट उभी राहतील. वादळ येतील, संकट उभं राहतील, पण जिद्दीला झुकवणारा अजून जन्मला नाही. मनात विश्वास असेल तर आकाशही वाकतं. स्वप्न फक्त पाहायची नसतात, तर जग जिंकून दाखवायची असतात. आणि सोलापूरकरांचं हे स्वप्न साकार होताना आपण सर्वजण आज याची देही याची डोळा पाहतोय. असं म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. दिलेला शब्द शब्दपूर्ती वचनपूर्तीचा आनंदाचा ऐतिहासिक सुवर्णक्षण.
त्या आधारावर मोठ्या प्रमाणात उद्योजक आपल्या गुंतवणुकीचा निर्णय करतात. आज आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात निर्यात सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या प्रकारे आपण जगाच्या मार्केटशी जोडलो जातो आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर आपल्याला विकासाकडे जायचं असेल तर फंक्शनल एअरपोर्ट असणे आणि एअर कनेक्टिव्हिटी असणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि या सोलापूरमध्ये तर अनेक वर्षांपासनं एअरपोर्ट होतं, पण ते एअरपोर्ट चालत नव्हतं. पहिल्यांदा अनेक वर्षापूर्वी एअर सेवा सुरू झाली, ती सात दिवसात बंद झाली. दोन हजार नऊ साली सुरू झाली, मग ती पुन्हा बंद झाली. अशा पद्धतीनं या ठिकाणी एअर सेवा, हवाई सेवा ही काही सुरू होऊ शकत नव्हती. आणि मग अशा परिस्थितीमध्ये दोन हजार चौदा नंतर आम्ही हा प्रयत्न सुरू केला की सोलापूर सारखं महत्त्वाचं शहर, याच्या आसपास कुठेही फंक्शनल एअरपोर्ट नाही आणि जोपर्यंत इथलं एअरपोर्ट आपण सुरू करत नाही तोपर्यंत हा शहर आणि हा जिल्हा जो पर्यटनाच्या दृष्टीने देखील अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. एकीकडे या ठिकाणी ही संतभूमी आहे, पंढरपूरला पांडुरंग आहे, इकडे सिद्धरामेश्वर आहे, बाजूला त्या ठिकाणी आई तुळजाभवानी आहे. सगळी शक्तिपीठं जिथे आहेत त्या ठिकाणीही एअर कनेक्टिव्हिटी नसली तर जी काही भक्तमंडळी देशभरात यायची असतात ती येत नाही किंवा त्यांच्या येण्याचा ओघ हा कमी होत असतो. आणि म्हणून हे.
एअरपोर्ट सुरू केलं पाहिजे हा प्रयत्न आम्ही सुरू केला. त्याच्यामध्ये जेव्हा एअरपोर्ट अथॉरिटीची चर्चा झाली त्यावेळेस त्यांनी सांगितलं, आम्ही एअरपोर्टचं काम हाती घ्यायला तयार आहोत, त्याचं नूतनीकरण करायला तयार आहोत, पण जोपर्यंत चिमणी जी साखर कारखान्याची आहे ती तुम्ही हटवत नाही तोपर्यंत आम्हाला हे सुरू करता येणार नाही. आणि मग एक लंबी लढाई कोर्टामध्ये सगळीकडे ती झाली. खरं म्हणजे आम्ही पण हे समजावून सांगितलं की साखर कारखानाही महत्त्वाचा आहे, त्यामुळे त्याची चिमणी हटवणं हे काही आमचं प्राथमिकता नाही आहे, पण जर एक चिमणी हटवल्यामुळे एअरपोर्ट सुरू होणार असेल तर आपण ते केलं पाहिजे, कारण चिमणी बाजूला बांधली जाऊ शकते, पण एअरपोर्ट सुरू झालं तर किती मोठ्या प्रमाणात आपल्या सोलापूरचा विकास होईल याची आपल्याला कल्पना आहे. आणि म्हणून हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट, परत हायकोर्ट, परत सुप्रीम कोर्ट असं करत करत शेवटी आपण ती केस जिंकलो, ती चिमणी आपण हटवली. आणि दरम्यानच्या काळात माननीय मोदीजींच्या सरकारने या एअरपोर्टचं नूतनीकरण सुरू केलं, त्या ठिकाणी नवीन रनवेचं कार्पेटिंग केलं. आणि मग पुन्हा एकदा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण करणं सुरू झालं की तुम्ही तर म्हणत होता चिमणी हटवली, मग चिमणी हटवली तर विमानसेवा का नाही सुरू झाली? आम्ही सांगितलं काळजी करू नका, हे मोदी सरकार आहे, निश्चितपणे या ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. आणि म्हणून आपण मग त्या संदर्भात आमचे मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत या विभागाचे, त्यांची मदत घेतली आणि आपली पहिली विमानसेवा सुरू झाली. मुळातच मोदीजींनी या देशामध्ये विमानसेवेचं महत्व हे समजून घेतलं, एअरपोर्टचं महत्व समजून घेतलं आणि आर सी एस सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये ज्या विमानतळावर उडान काही वर्ष फिजिबल होत नाही किंवा खूप महाग पडतं त्या ठिकाणी थोडासा व्हायबिलिटी गॅप फंडिंग करायची, म्हणजे थोडेसे पैसे सरकारने द्यायचे आणि त्यातनं ती विमानसेवा फिजिबल करायची.
झुनझुने.
आणि आमच्या सरकारने हा निर्णय घेतला की आमची तयारी आहे, सोलापूरचं विमानतळ हे विमानसेवा सुरू करणार असेल तर आम्ही त्याकरता व्हायबिलिटी गॅप फंडिंग देऊ. तो निर्णय आपण घेतला, पहिलं विमान सुरू झालं. पण सगळ्यात महत्वाची होती कनेक्टिव्हिटी, ती मुंबईची. कारण जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता तेव्हा संपूर्ण देशाला कनेक्ट होता, आणि जेव्हा तुम्ही मुंबईला कनेक्ट होता त्यावेळी संपूर्ण जगालाही तुम्ही कनेक्ट होता. आणि म्हणून मुंबईची कनेक्टिव्हिटी ही यातलं अत्यंत महत्वाचं होतं. आणि आम्ही पुन्हा आर सी माध्यमातून हा निर्णय केला की अठरा कोटी रुपयाची सबसिडी याला द्यावी लागणार होती. तात्काळ सरकारने तो निर्णय केला, आपण त्याचं टेंडर काढलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी स्टार एअरने ही विमानसेवेचं टेंडर घेतलं. त्यातले खूप कंप्लायन्सेस होते, ते सगळे त्यांनी पूर्ण केले. आमच्या मुली अण्णांनी त्यात मदत केली आणि आज खऱ्या अर्थानं ही विमानसेवा या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि थोड्याच वेळात मुंबईहून निघालेलं विमान या ठिकाणी उतरणार आहे. खरं तर मी त्या विमानानेच येणार होतो, परंतु मला आज गडचिरोलीला जावं लागलं, कारण आज सगळ्या नक्षलवाद्यांनी, माओवाद्यांनी आपल्या बंदुकीसहित गडचिरोलीमध्ये आत्मसमर्पण केलं आणि महाराष्ट्रातला माओवाद हा आज मोदीजींच्या आणि अमितभाईंच्या नेतृत्वात आम्ही पूर्णपणे संपुष्टात आणला. आणि म्हणून मग तिथे डायरेक्ट गेलो आणि तिथनं थेट मी सोलापूरला आलो, कारण सिद्धरामेश्वराच्या नगरीमध्ये जे पहिलं उड्डाण होत आहे त्या पहिल्या उड्डाणाला मला उपस्थित राहायचं होतं. हैदराबादच्या विमानाच्या दिवशी मला यायचं होतं, पण त्या दिवशी माझ्या नशिबात नव्हतं. पावसामुळे माझंच विमान उडलं नाही, त्यामुळे मी पोचू शकलो नाही. पण आज मात्र या ठिकाणी आलो, याचा मला अतिशय आनंद आहे. आणि मी मागच्या वेळेस इथे आल्यानंतर I T पार्कची घोषणा केली होती. या घोषणेच्या पाठीमागे काय होतं? आतापर्यंत ही घोषणा मी केली नव्हती. फंक्शनल विमानतळ असल्याशिवाय I T park हा कधी यशस्वीच होत नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली. आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत. सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत. आज आपल्याला कल्पना आहे की आपण सोलापूरमध्ये मागच्या काळामध्ये समांतर योजनेचं काम केलं, अनेक अडचणी आल्या, पण मी सातत्याने त्याचं ट्रॅकिंग केलं आणि त्याच्यातही कोर्ट केसपर्यंत केस गेली, खूप अडचणी आल्या, कॉन्ट्रॅक्टर बदलावा लागला, पुन्हा टेंडर करावं लागलं, पण आपण ते काम आज पूर्ण केलेलं आहे. आणि आपले पालकमंत्री आणि आमदार इतके हुशार आहे की त्यांनी तोपर्यंत मला सांगितलं नाही. मला वाटलं आता आपलं काम झालं, आठशे हजार कोटी रुपये आपण दिले, त्यामुळे आता काम झालं. ते काम झाल्याबरोबर हे सगळे पुन्हा माझ्याकडे आले, म्हणाले आता ट्वेंटी फोर बाय सेव्हन जर पाणी आपल्याला लोकांना द्यायचं असेल तर आपल्याला नव्याने अजून एक योजना करावी लागेल, डिस्ट्रीब्युशनची योजना, त्याच्याही करता हजार कोटी रुपये लागतील, त्यामुळे तेही तुम्ही द्या, काळजी करू नका, तेही हजार कोटी रुपये देण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. सोलापूरमध्ये प्रत्येक घरी दररोज न चुकता चांगला वॉटर सप्लाय आला पाहिजे याचं प्लॅनिंग आता आपण केलेलं आहे. त्यामुळे काही वर्षांमध्ये दोन तीन वर्ष याला लागतील, कारण हे काम खूप मोठं काम असतं, एवढी पाईपलाईन टाकायची, टाक्या बांधायच्या, पण हे काम पूर्ण झाल्यानंतर सोलापूरही त्या शहरांमध्ये येईल ज्या शहरांमध्ये आमच्या माता भगिनींना नळ उघडला की पाणी मिळतं, त्यांना त्रास सहन करावा लागत नाही, असं सोलापूर हे आपण तयार करणार आहोत. आणि म्हणून आज या निमित्ताने मी सांगतो, सोलापूर हे आमचं दक्षिणेकडे जाणारं गेटवे आहे. सोलापूर एक असं शहर आहे की एका एअरपोर्टमुळे आणि आमच्या शक्तिपीठ सारख्या कनेक्टिव्हिटीमुळे आज पंढरपूर असेल, आज या ठिकाणी सोलापूर असेल, आज या ठिकाणी तुळजापूर असेल, ही सगळी शक्तिपीठं आपली ही जोडली जाणार आहेत. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, ही सगळी कनेक्टिव्हिटी झाल्यानंतर इथे येणाऱ्या भाविकांची संख्या ही तीन पटीने वाढेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील होईल. यावेळी खरं म्हणजे आपल्याला मला सांगितलं पाहिजे की मोदीजींनी काय केलं हे तर आमच्या मुरली अण्णांनी सांगितलं की एअरपोर्टची संख्या इतकी वाढवली, पण त्याहीपेक्षा आपल्या देशाची निर्मिती किंवा स्वातंत्र्य झाल्यापासनं जी विमानसेवा झाली तेव्हापासनं दोन हजार चौदा पर्यंत एकूण विमानाने फिरलेल्या प्रवाशांची संख्या होती दहा कोटी, म्हणजे पन्नास साठ सत्तर वर्षात दहा कोटी, आणि गेल्या दहा वर्षामध्ये विमानाने फिरलेल्या लोकांची संख्या झाली अतिरिक्त तेवीस कोटी, म्हणजे दहा कोटीच्या ऐवजी तेवीस कोटी लोक आता विमानाने फिरायला लागले. म्हणजे सामान्य माणसालाही विमानाचं स्वप्न हे दाखवण्याचं काम मोदीजींनी केलं आहे. आज या निमित्ताने मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपण या ठिकाणी पाच पोलीस ठाण्यांच्या इमारतीचंही उद्घाटन केलंय. बार्शी तालुका, कुर्डुवाडी, पांगरी, वैराग, मोहोळ अशा या सगळ्या पोलीस स्टेशनची नवीन इमारत आपण दिली आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांची घरं आपण तयार करतो आहोत. पोलिसांचं एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर हे या ठिकाणी तयार करण्याचं काम आपलं चाललेलं आहे. आणि मला विश्वास आहे की चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर दिलं तर पोलिसांचं काम देखील चांगलं होतं आणि कायदा सुव्यवस्थाही चांगली होते, आणि कायदा सुव्यवस्था चांगली झाली तर गुंतवणूक येते, रोजगाराची निर्मिती होते. आज या निमित्ताने निश्चितपणे आता नुकत्याच झालेल्या पावसामध्ये, महापुरामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, पण मी खरोखर मनापासनं पालकमंत्री आणि आपल्या आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करीन की या संकटामध्ये प्रचंड मेहनत ही त्यांनी या ठिकाणी केली आणि अतिशय शेवटच्या माणसापर्यंत जाऊन एनडीआरएफच्या मदतीने हेलिकॉप्टरने लोकांना काढणं, कुठलाही मृत्यू न होता लोकांच्या व्यवस्था करणं, ज्यांना घरे सोडावी लागली त्यांच्याकरता वेगवेगळ्या व्यवस्था करणं, या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या. आणि आताही आमच्या शेतकऱ्यांना कदाचित ही दिवाळी जड जाईल म्हणून प्रत्येक शेतकऱ्याकडे आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांचं मी अतिशय विशेष या निमित्ताने अभिनंदन करतो. बाजूला धाराशिवमध्ये देखील आमच्या प्रताप सरनाईक हे तिथले पालकमंत्री आहेत, त्यांनी अतिशय चांगलं काम हे धाराशिवमध्ये केलं. आमचं सरकार हे ज्या ज्या वेळी शेतकरी अडचणीत असतो त्या त्यावेळी शेतकऱ्याच्या पाठीशी उभं असतो. आणि मला हे सांगताना आनंद वाटतो, शेवटी शेतकऱ्याचं जे काही नुकसान होतं, त्याला जो मानसिक आणि आर्थिक त्रास होतो हा काही आपण कधीच सगळा भरून काढू शकत नाही. पण महाराष्ट्राच्या इतिहासामधलं सर्वात मोठं पॅकेज हे यावर्षी आपण शेतकऱ्यांकरता दिलं. बत्तीस हजार कोटी रुपये हे आपण शेतकऱ्यांना दिले आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जाणं सुरू झालं. दिवाळीपूर्वी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जातील, काहींना थोडे उशिराही मिळतील, पण आमचा प्रयत्न आहे हे सगळे पैसे या महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये गेले पाहिजेत आणि पुन्हा एकदा आमचा शेतकरी हा आपल्या पायावर उभा राहिला पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटतं की ज्यावेळी अशी आपत्ती असते त्याही वेळी काही लोक राजकारण करतात आणि काही लोकांच्या डोक्यामध्ये तर इतका किडा गेला आहे. सोलापूरमध्ये तर मला एक स्टेटमेंट पाहायला मिळालं, आता हसावं की रडावं मला समजत नाही, कारण इथल्या एका नेत्यांनी सांगितलं, म्हणाले सोलापूरमध्ये इतका जो पाऊस आला हा निसर्गामुळे नाही आला, हा राज्य सरकारने आणला, हा महापूर राज्य सरकारने आणला. काही हरकत नाही, त्यांना एक फूल द्या आणि गेट वेल सून सांगा. कधी कधी परिणाम होतो असा, म्हणजे मानसिक परिणाम असतो, त्यामुळे त्याचं फार काळजी करण्याचं कारण नाही. पण मी एकच गोष्ट त्यांच्यासहित सगळ्यांना सांगतो की हे सरकार कितीही आपत्ती आली तरी आपल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे, ठामपणे उभं राहील आणि आमच्या शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्याचं काम हे निश्चितपणे आम्ही करू, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. पुन्हा एकदा मी माननीय आमचे मुरली अण्णा मोहोळ, पालकमंत्री, आपले सर्व आमदार, ज्यांनी या सगळ्या आमदारांनी इतका पाठपुरावा या गोष्टीचा केला, त्यांचं सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. आणि घोडावतजी, आपल्याला विनंती करतो की ही विमानसेवा नीट चालू राहिली पाहिजे, कारण आमचे म्हणजे तुम्ही चांगलंच चालवता, पण प्रायव्हेट ऑपरेटरबद्दल आमचं एक अनेक वेळा ऑब्झर्वेशन आहे की त्यांना अजून फायद्याचा रूट मिळाला की त्या रूटवर ते विमान टाकून देतात आणि आम्हाला सांगून देतात की काहीतरी आमच्या विमानात गडबड झाली आहे. तुम्ही तसं करणार नाही माझी अपेक्षा आहे. त्यामुळे काही झालं तरी आता सुरू झालेली ही सेवा बंद होऊ नये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. आणि सोलापूरकरांना माझा आता दुसरा शब्द आहे की पुढच्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आता या ठिकाणी आपण जे विमान उतरवतोय ते तर महत्वाचं आहेच, पण जे मोठं बोईंगचं विमान असतं तेही सोलापूरला उतरलं पाहिजे. या दृष्टीने पुढच्या काळामध्ये काही आम्ही गोष्टी हातामध्ये घेणार आहोत. नाईट लँडिंगही झालं पाहिजे हेही आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे. त्यातही आपल्या सगळ्यांचं सहकार्य हे आम्ही मागू, ते मिळेल हा मला विश्वास आहे. मी पुन्हा एकदा आजच्या विमानसेवेचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सोलापूरकरांना ही विमानसेवा अर्पण करून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री महोदयांचे
आपल्या सोलापूर जिल्ह्याचे अत्यंत कार्यक्षम पालकमंत्री आणि ज्यांचा आज जन्मदिवस आहे असे जयकुमार गोरेजी, आमचे मित्र आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री श्री प्रताप सरनाईकजी, आपले सोलापूरचे ज्येष्ठ आमदार सन्माननीय सुभाष
यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. मनपूर्वक धन्यवाद. मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करते आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सोलापूर.
काही संबंध नाही आहे.
नाही, त्या याद्यात काही कमी जास्त नाही, पण एकदा अडॉप्ट केल्यानंतर काही त्याच्यात त्याच्यात सजेशन, ऑब्जेक्शन त्यांना घेता येईल.
साहेब, ते सुशीलकुमार शिंदे साहेब असं म्हणतायत की बाबा माओवाद संपणार नाही, प्रय- फडणवीस प्रयत्न करतात, चांगली गोष्ट आहे, पण संपणार नाही माओवाद.
त्यांचं मत.
थांबा, थांबा. तुम्ही थांबा इथंच सर, इथंच थांबा तुम्ही. इथंच इथपर्यंतच आहे.